नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. लक्ष्मी कृपा म्हणजे केवळ धनप्राप्ती नव्हे, तर आयुष्यात सुख, शांती आणि समाधान मिळवण्यासाठी आपण जी की साधना करतो ती होय. शास्त्रानुसार लक्ष्मी ही चंचल असते, पण जिथे नारायण म्हणजेच bhagvan vishnu यांची सेवा होते तिथे लक्ष्मी स्थिर राहते. लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्त होण्यासाठी तसेच लक्ष्मीचा आदर कसा करावा या सर्वांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. दररोजच्या जीवनात छोट्या छोट्या गोष्टींचा समावेश केल्यास घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. रोज सकाळी घराचा उंबरठा स्वच्छ करावा आणि तिथे हळद कुंकू व्हावे. उंबरठ्यावरती स्वस्तिक किंवा लक्ष्मीची पावले अशी रांगोळी काढावी. लक्ष्मी उंबरठ्यातून घरात प्रवेश करते, त्यामुळे घराचा उंबरठा हा नेहमी स्वच्छ असावा. सायंकाळी तिन्ही सांजेला तुळशीपाशी तिळाच्या तेलाचा किंवा गाईच्या तुपाचा दिवा लावावा. आपल्याला लक्ष्मी कृपा व्हावी यासाठी स्वतःच्या कुलदेवीची सेवा करावी. रोज टाकावर रोज कुंकुमार्चन किंवा आरती करावी. हे अत्यंत आवश्यक आहे, कारण असे केल्यास आपली कुलदेवी आपल्याला अधिक प्रसन्न होते. लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी लक्ष्मीचे सर्वात प्रिय श्रीसूक्त हे स्तोत्र वाचावे. दररोज सोळा वेळा किंवा किमान एक वेळा वाचावे. शक्य असल्यास अभिषेक करताना श्रीसूक्ताचे पठण करावे. दररोज महालक्ष्मी अष्टकम या स्तोत्राचा रोज पाठ करावा. लक्ष्मीच्या मंत्राचा जप करण्यासाठी कमलगठ्ठा माळ वापरणे अधिक फलदायी मानले जाते. लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मी नारायण यांची एकत्रित सेवा करावी. विष्णूशिवाय केलेली लक्ष्मीची सेवा पूर्ण मानली जात नाही. दर गुरुवारी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा आणि भगवान विष्णूंना तुळस अर्पण करावी आणि माता लक्ष्मीला कमळ किंवा गुलाबाचे फूल अर्पण करावे. नेहमी पैशांचा आदर करावा. पैसे मोजताना थुंकी लावून मोजू नयेत किंवा पैसे अस्ताव्यस्त फेकू नयेत. ते वॉलेटमध्ये नेहमी नीटनेटके ठेवावेत. तसेच दानधर्म करावा. गुरुवारच्या दिवशी साखर, दूध, तीळ किंवा तांदूळ गरजू व्यक्तीला दान करावेत. यामुळे मानसिक शांती आणि समृद्धी मिळते. शुक्रवारी देवीला कमळाचे फूल वाहिले तर अडकलेले पैसे परत मिळतात.
ज्या घरात स्त्रियांचा आदर केला जातो तिथे लक्ष्मी कायमस्वरूपी वास करत असते. त्यामुळे घरातील स्त्रीचा नेहमी आदर करावा. देवपूजेमध्ये शंखाची पूजा अवश्य करावी. विष्णूंच्या हातात पाचजन्य शंख असतो. घराच्या देव्हाऱ्यात दक्षिणावर्ती शंख ठेवून त्याची रोज पूजा करावी. असे केल्यास माता लक्ष्मी आणि bhagvan vishnu प्रसन्न होतात. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे तो म्हणजे एकादशीचे व्रत. एकादशी व्रत हे महिन्यातून दोनदा येणाऱ्या तिथीला उपवास करून विष्णूंची पूजा करावी. असे केल्याने bhagvan vishnu प्रसन्न होतात. लक्ष्मी मातेच्या फोटोवर किंवा श्रीयंत्रावर कुंकू अर्पण करावे. असे केल्याने सौभाग्य आणि धनप्राप्ती होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.